नमस्कार मित्रमंडळींनो, संवादमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा श्री टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील असाच एक प्रसंग आपण पाहू. तुम्ही पहिल्यांदाच पाहतात ना, तर मग लगेच सबस्क्राईब करा. वाट कसली बघताय? चला तर मग पुढचा प्रसंग आपण पाहूया. हरिओम. नरसोबावाडीत असताना एकदा नरक चतुर्थीच्या दिवशी सकाळी श्री गोविंद स्वामी, शास्त्रीबुवा व शिवराम अष्टेकर असे तिघही जण शौचाकरता बाहेर पडले. दिवाळी होती. गाव तसं लवकरच जागं झालं होतं. रस्त्यात पुजाऱ्यांच्या काही मुलांनी त्यांना गाठून देवाचा प्रसाद घेण्याविषयी आग्रह केला. गोविंद स्वामी मुलांना म्हणाले, बाळानो, आम्ही शौचात जात आहोत, तेव्हा हा तुम्ही देत असलेला प्रसाद मठात नेऊन ठेवा, आम्ही नंतर तो आल्यानंतर घेऊ. हा. परंतु मुलेच ती हट्टालाच पोचली. म्हणाली, आता घेत असाल तर प्रसाद देऊ, आम्ही काही मठात वगैरे ठेवणार नाही. असे म्हणत मुलांनी प्रसाद घेण्यासाठी हट्टच धरला. शेवटी स्वामींनी विचार केला की आज या मुलांच्या रूपाने देवच आपली परीक्षा पाहत असेल बरं. असा विचार करून शेवटी गोविंद स्वामींनी आणि शास्त्रीबुवांनी फळांचा प्रसाद घेतला व तो लगेच खाऊनही टाकला. परंतु शिवराम अष्टेकर ते ब्राह्मण म्हणून त्यांनी शौचास जात असल्याने व स्नान केल्याशिवाय काही खाऊ नये असे असल्याने तो प्रसाद काही खाल्ला नाही. त्यानंतर स्नान वगैरे करून ते घरी आले. नंतर शिवराम अष्टेकरांना ताप चढला. ते आजारी पडले. औषधाचा उपयोग होईना. नंतर त्यांच्या बायकोने दत्त महाराजांकडे सांगणं केलं. तेव्हा तिला दत्त महाराजांनी दृष्टांत दिला. त्यावेळी तिला सारं काही समजलं. तिने देवाजवळ अष्टेकरांच्या बाजूने क्षमा मागितली व प्रायश्चित्त म्हणून लघुरुद्र केलं. त्यावेळी अष्टेकर बुवा कुठे बरे झाले.
खरे तर देवांच्या प्रसादाविषयी स्वामींसारखी भावना आपली असली पाहिजे, तेथे संकोच नसावा. माणगावी असेच एकदा असे घडले की नारोपंतांनी मुंबईवरून येताना चांगले आंबे देवासाठी आणले व मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवावा म्हणून गेले. तसे त्यांनी शास्त्रीबुवांनाही सांगितले. शास्त्रीबुवांनी देवाजवळ आंबे ठेवले तेव्हा देवाने शास्त्रीबुवांना सांगितले की हे आंबट आंबे आहेत, नको. तेव्हा बुवांनी नारोपंतांना असे सूचित केले. तसे सांगितले, पण नारोपंतांना ते काही पटेना. त्यांनी शास्त्रीबुवांबरोबर थोडासा वादही घातला. अखेर शास्त्रीबुवांनी देवाला नैवेद्य दाखवला व दाखवून झाल्यावर प्रसाद म्हणून सर्वांना वाटला. तेव्हा नारोपंतांनीही खाऊन पाहताच त्यांना आंबे खरोखरच आंबट असल्याचे कळले. तेव्हा त्यांना खेद वाटला. त्यांना समजले, देवासाठी प्रसाद म्हणून काही नेताना शुद्ध मनाने व सात्विक असावा हेच खरं. आपलं चुकलंच, आपण वाद उगाचच घातला. चला तर आता याचा मतितार्थ आपण पाहूया. काही लोक उगाचच प्रश्न उपस्थित करत असतात, प्रसाद घ्यावा की मागावा? खरे तर परमेश्वराकडे प्रसाद मागावा म्हणजेच परमेश्वराचा म्हणून तो घ्यावा व इतरांना वाटावा म्हणजे द्यावा. नैवेद्याच्या प्रसादाचे अनंत रंग आहेत. प्रसाद म्हटला की आपल्यासमोर उभा राहतो तो देवास दाखवलेला नैवेद्य. देवाला दाखवला जातो तो नैवेद्य आणि आपण त्यातून घेतो तो प्रसाद. खरे आहे ना? हा नैवेद्य कायिक, वाचिक आणि मानसिक असा तीन प्रकारचा असतो. कधी कधी आपण देवासमोर नैवेद्य दाखवतो, नैवेद्य ठेवतो, त्यावेळी आपल्या वासना त्यात अडकलेल्या असतात. कधी एकदा देवासमोर ठेवतो आणि ग्रहण करतो असंही कधीतरी होत असतं, विशेषतः आपल्या अति आवडीचा प्रसाद असेल तर. तर कधी देवाला आधी दाखवू मग नंतर सावकाशींना घेऊ असंही होतं. यात थांबण्याची तयारी असते. हे कायिक म्हणून समजले जातात.
असा नैवेद्य जलरूपाने वासना नष्ट करून परमेश्वराच्या शक्तीची वलय त्या नैवेद्याभोवती पसरून तो प्रसाद रूपाने ग्रहण करण्यास योग्य होतो, पात्र होतो. पण ज्या वेळेस स्वार्थबुद्धीने नैवेद्य दाखवला जातो, म्हणजे मला अमुक दे मग मी तुला तमुक देईन, उदाहरणार्थ माझे हे काम कर मग मी तुला पेढे देईन, असे मानून जेव्हा नैवेद्य दाखवला जातो त्यावेळेस ईश्वरीय शक्तीची स्पंदनं त्यात प्रगट झालेली नसतात. तो फक्त एक व्यवहार ठरतो. नैवेद्यावर दृश्य अदृश्य शक्तीच्या वासनांचाही वास असू शकतो. त्याच्यावर त्या शक्तींचे संस्कार झालेलेही असतात. शुभ अशुभ गुणांचा त्याच्यावर प्रभाव पडलेला असतो. आता वाचिक बघू. हा परमेश्वराचा किंवा सद्गुरूने किंवा इतर कोणीतरी दिलेला आशीर्वाद त्या स्वरूपात असतो. त्यात शुभ निर्मितीची, प्रेमभावनाची स्पंदनं वावरत असतात. हीच प्रेमभावना आपण इतरांना देतो तेव्हा प्रसाद स्वरूपात त्यांना तो मिळत असतो. अर्थात त्या भावनेने त्यांनी तो ग्रहण केलेला असला तर तेव्हा त्याची विचारशक्ती बदलते किंवा त्याला त्याचे परिणाम लगेच दिसू शकतात. मात्र जो त्या भावनेने ग्रहण करत नाही त्यास तो परिणाम दिसण्यास विलंबही लागू शकतो. पूर्ण मनाने समर्पण भावनेने आपण परमेश्वराकडे जेव्हा नैवेद्य रूपाने काही घेऊन जातो किंवा समर्पण भावनेने काही देतो तेव्हा पूर्णतः अनासक्तपणे नैवेद्य म्हणून आपण दाखवत असतो. म्हणजे त्याच्या मागे यत्किंचितही आपल्या कुठल्याही भावना अडकलेल्या नसतात, त्या पूर्णपणे आपण समर्पित केलेल्या असतात. तो मानसिक नैवेद्य म्हणून समजला जातो. याचा आता आपण अन्वयार्थ पाहूया. आपल्याला कल्पनाही नसते की आपण खूप वेळा स्वतःच्याच भ्रमात असतो. हे भ्रम सुद्धा अज्ञानाने म्हणा किंवा अनुभवामुळे म्हणा निर्माण झालेले असतात. अशी लोक स्वतःबद्दल काहीतरी कल्पना करून स्वतःच्याच अज्ञानाचा फुगवटा करतात. अशा अर्धवट झालेल्या ज्ञानामुळे स्वतःबद्दलच्या काही कल्पना नकळतपणे ते बाळगतात. त्यामुळे अशा लोकांना अनेक प्रश्न पडलेले असतात. दगडाचा देव असा कसा नैवेद्य खाईल, असेही प्रश्न त्यांना पडतात.
परमेश्वराच्या इच्छेने अल्पस मिळालेलं आपल्याला ज्ञान ते जसं आहे तसं जपणं व त्याला कुठल्याही प्रकारची पोषक शक्ती न देता ते जोपासणं हे साधकाचं कर्तव्य आहे. ज्या साधकांना या गोष्टीचा नीट अर्थ समजलेला नसतो अशा साधकांना पुन्हा मूळ स्थितीत आणणं व त्यांच्या अज्ञानाचा क्षय करणं हे परमेश्वर नेहमीच करत असतो. म्हणून कुठल्याही ज्ञानाची जोपासना करताना ते पूर्ण समजून घ्यावे. अर्धवट ज्ञानाने उगाचच मीपणाचा तोरा मिरवू नये. परमेश्वराकडून आलेलं ज्ञान हे नेहमीच प्रसाद स्वरूपात आपल्याला मिळत असतं. ते निश्चित परमेश्वराकडनं मागून घ्यावं आणि आपल्याला मिळालेलं पूर्ण ज्ञान इतरांना द्यावं, हा प्रसाद होय. असो, पुढल्या भागात असेच काहीतरी प्रसंग आपण पाहू आणि त्याचा मतितार्थ जाणून घेऊ. पुन्हा भेटूया पुढल्या भागात. Gurudev दत्त.